व्यवसायासाठी खाजगी वित्तीय संस्थेकडून एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे कर्ज मिळवून देण्याच्या आमिषाने एका बांधकाम व्यावसायिकाची एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक करण्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत सेनापती बापट रोडवर राहणाऱ्या त्रेपन्न वर्षाच्या बांधकाम व्यावसायिकाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सुनील कुमार, लक्ष्मण बालसुब्रमण्यम, सेल्वाकुमार सच्चिदानंद नथम, कुट्टी शंकरन, दिलीप कुमार, वेणुगोपाल नायर, जॉन पीटर, के जनागन सुधाकर आणि मायकल जॅक्सन यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार मॉडेल कॉलनीतील अमित अपार्टमेंट येथे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे बांधकाम व्यावसायिक असून त्यांची आरोपींशी गेल्या वर्षी ओळख झाली होती. बांधकाम व्यवसायासाठी माफक दरात खाजगी वित्तीय संस्थेकडून एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे कर्ज मिळवून देण्याचे आमिष आरोपींनी बांधकाम व्यावसायिकाला दाखवले होते. त्यानंतर कर्ज मंजुरी प्रक्रिया तसेच कागदपत्रांची पूर्ततेच्या नावाखाली आरोपींनी बांधकाम व्यावसायिकाकडून वेळोवेळी एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार रुपये घेतले. कर्ज मंजुरी प्रक्रियेसाठी पैसे दिल्यानंतर आरोपींनी त्यांना कर्ज मिळवून दिले नाही. कर्ज मंजूर केल्याचे दाखवण्यासाठी त्यांनी बनावट डीडीचा वापर करून फिर्यादींचा विश्वासघात करून आर्थिक फसवणूक केली. फसवणूक झाल्याचे उघडकीस आल्यानंतर बांधकाम व्यावसायिकाने नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली. तक्रार अर्जाची पडताळणी केल्यानंतर या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील तपास करीत आहेत.